नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी जातोय केळ्ये माझगाव या गावाला भेट द्यायला आणि तिथून तिथून मी जाणार धामणसे रत्नेश्वर मंदिर बघायला. माझ्या मागे आहे तो मिरजोळे पाटीलवाडीचा पूल आहे. हे मिरजोळे पाटीलवाडी आणि सुंदर असा निसर्ग आहे. गायी चरतायत. हे क्रिकेटचं ग्राउंड दिसतंय आणि वर मिरजोळे गाव आहे आणि हलका हलका असा पाऊस पडायला सुरुवात झाली. इकडे खाली शिळीचा पूल आहे, तो मी क्रॉस केला आणि मी ह्या ठिकाणी पोचलो. इकडे आहे शीळ लघु पाटबंधारे प्रकल्प, म्हणजे शीळचं धरण या साईडला आहे आणि उक्षी पंधरा किलोमीटर, माझगाव या साईडला दोन किलोमीटर, केळे पाच किलोमीटर, रत्नागिरी सहा किलोमीटर खाली. तर आपल्याला केळेला जायचं आहे. आणि इकडे शांताराम यशवंत गोडबोले माध्यमिक विद्यालय पण आहे. हे केळे माझगाव. इकडे मी माझगाव सोडलं आणि आता मी इकडे या साईडला केळेला जाणार. आणि हा आता रिजन काय मला माहिती नाही, भूगोल माहीत नाही, पण इकडे सुंदर अशी स्टेपवेल आहे बारव. पण ही पण आता पाणी आहे भरलं आहे त्याच्यात, पण ती भरत आले आता, गाळ्याने भरून जाईल काही दिवसांनी. पावसाळ्यात भरते पण उन्हाळ्यात ती वापरत नाही असं दिसतं. सगळे झाडा झाडोळा आलाय. माझ्या मते ही मजगावची स्टेपवेल आहे. चला आपण जाऊया आता केळेला. हा केळे गावाकडे जाताना एक छोटासा पूल लागतो आणि खूप सुंदर असं निसर्ग चित्र आपल्याला बघायला मिळतं. आणि हा इकडे पुढे जाऊन साखरतरची जी खाडी आहे ना, तिकडे जाऊन हा प्रवाह मिळतो किंवा ही खाडी साखरतरची खाडी आहे, त्याच्या आतमध्ये आलेलं हे पाणी आहे. आणि हे साधारण केळे माझगावच्या हा मधला असा भाग आहे. खूप सुंदर निसर्ग संपन्न आणि हलका हलका पाऊस पडतोय, त्यामुळे तो माझ्या लेन्सवर पण पडतोय. तिकडे लांब ना मला एक कळस दिसल्यामुळे मी थोडं आकर्षित झालो आणि मला हे रामेश्वर मंदिर दिसलं. छोटेखानी सुंदर असं त्याला तटबंदी आहे. इकडे आता पायऱ्या या ढासळल्या आहेत माझ्या मते, पण आता आपण बघूया जाऊन या. मस्त अशी चिरबंदी तटबंदी आहे त्याला. रामेश्वर मंदिर हे केळ्यातलं आहे बहुतेक किंवा माझगाव, माहीत नाही मला. अत्यंत आकर्षक आणि डेकोरेटिव्ह असा हा नंदी आहे. खूप सुंदर नंदी आहे. खूप बारीक बारीक असा डिझाईन केलं आहे तिच्या पूर्ण अंगावर. रामेश्वर मंदिर हे केळे आहे का माहीत नाही मला, माझगाव, पण भली मोठी नंदी पिंडी दिसते आतमध्ये. रिन्युएशन झालं, हे लाद्या नवीन टाकल्यात. हे केळे माझ केळेमध्ये मी आलो आहे आणि इकडे रास्त दरात दराचे धान्य दुकान आहे आणि वडाचं मोठं असं झाड आहे आणि असा पार आहे, तिच्या खाली मी थांबलो आहे. आणि जे विश्वेश्वर मंदिर आहे ते या साईडला आहे.
मस्त जागा आहे ही एकदम, केळे गाव. आणि ही बस गेली आत्ता, काय एवढ्या जागेत गेली, एवढीच जागा आहे त्या बसला यायला. वरनं आली आणि इकडे गेली. आणि इकडे मागे लक्ष्मीकांत मंदिर आहे. आणि ही अत्यंत रेखीव अशी पायऱ्यांची विहीर आहे. काय जीव जीवाणू नसलं की झालं, असं जो कोणतरी नाही तर काय भारी आहे ना एकदम, एक नंबर काम आहे. लक्ष्मीकांत मंदिर केळे आहे, त्याच्या आवारातली ही पायऱ्यांची विहीर आहे. छोटेखानी पण लाजवाब. आणि हे लक्ष्मीकांत मंदिर केळे गाव. हे केळे गावातील श्रीदेव लक्ष्मीकांत मंदिर. सुंदर असा निसर्ग आहे इथे. अत्यंत आकर्षक अशी स्टेपवेल आहे. तिचा जो काय म्हणतात तो कॉलम आहे तो तिथे आहे. सुंदर अशी चिरेबंदी तटबंदी आहे. सुंदर असं बांधून काढलेली पोळी आहे, पोळी. आणि रम्य असा निसर्ग आहे. या लक्ष्मीकांत मंदिराच्या आवारातच ही हनुमानाची मूर्ती आहे. किती दोन अडीच फूट असेल. आणि इकडे एक महिरप्पीसारखे एक घुमटी आणि ही जी दोरी बांधले आणि आतमध्ये एक घंटा आहे, ती घंटा वाजवता येते, पण आता ती बांधून ठेवली. आणि सुंदर अशी पालखी आहे. श्रीदेव लक्ष्मीकांत मंदिर केळे. हा आहे विश्वेश्वर मंदिर ठीकवाडीचा बस स्टॉप आणि मी आतमध्ये आलो आहे. आणि हे आहे विश्वेश्वर मंदिर केळे गाव. काशी विश्वेश्वर मंदिर केळेगाव. आणि हे एक विशेष शिल्प इथे आपल्याला बघायला मिळतं. आणि ही एक देवता इथे. आणि हे दगडी दगडी मंदिर आहे, दगडाचं बांधकाम असलेलं विशेष असं स्टोन टेम्पल आहे असं आपण म्हणू शकतो. केळेगाव ठीकवाडीचं काशी विश्वेश्वर मंदिर. सुंदर असा नंदी आहे. आणि आता आपण या मंदिरामध्ये जाऊया. दगडी बांधकाम असलेलं हे मंदिर आहे कोकणातलं. हे नाम सप्ताह आहे आणि या सगळ्या वाड्यांचे नाम सप्ताह सप्ताह ठरवून दिलेत. महामूरवाडी, आंबेकोण, पाळणवाडी, विठ्ठल समाज, पड्यारवाडी, सोलकरवाडी, ठीकवाडी, डोंगरवाडी, साम समाज, पवारवाडी, मजगाव.
देखणं असं एक्सलंट एक्सलंट असं हे काशी विश्वेश्वर मंदिर आहे केळ्ये. अत्यंत भव्य अशी शंकराची पिंड आहे, मोठी अशी. आणि हे शंभू महादेव आहेत. इकडे महिषासूर मर्दिनी आहे आणि वेगवेगळ्या इथे देवी देवता आहेत. ही एक देवता आहे. खूपच वैशिष्ट्यपूर्ण असं हे मंदिर आहे. हे कर्णेश्वर मंदिर आहे ना, त्याची त्याच्या बाजूला जे चंद्रासन आहे ना, त्या चंद्रासारखं हे चंद्रासनासारखं हे चंद्रासन आहे. मस्तच एकदम, खूप छान. ही गाभाऱ्याच्या दोन्ही बाजूला ही बैठक व्यवस्था आहे, बसायची व्यवस्था. भन्नाटे हे तर, हे खूपच भारी आहे एकदम. हे मी नव्हतं बघितलं असं काय, अशी बसायची व्यवस्था आहे. ही दोन्ही बाजूला असे बसण्यासाठी आसनं आहेत. आलिशान मंदिर बांधलेलं आहे, आलिशान, एक नंबर, मस्त मस्त. हे असे ब बसायला ओटे केलेले आहेत. इकडे पण बसण्यासाठी व्यवस्था आहे. हे दोन्ही बाजूला, या बाजूला आणि त्या बाजूला बसण्यासाठी व्यवस्था आहे. आणि हा कळस आहे. काशी विश्वेश्वर मंदिर, केळ्ये गाव, शानदार, एक नंबर. आणि हे इथपर्यंत तर हे स्टोन टेम्पल आहे, स्टोन. खाली पण आपल्याला दगड दिस दगडी बांधकाम आहे, बेसॉल्ट दगड. मस्तच वाटतं इथे आल्यावर, छानच. समोर आहे नंदी मंडप आणि आहे दीपमाळा. हे इकडे काशी विश्वेश्वर मंदिर आहे आणि त्याच्या या बाजूला एक पाखाडी आहे. या पाखाडीने खाली उतरलो की आपल्याला एक सुंदर अशी स्टेपवेल दिसते, पायऱ्यांची विहीर. हे केळेगावचं वैभव आहे असं वाटतंय मला. पण तिचे आता पण काय नाही शिल्लक, ढगरलंय सगळं, पाणीच नाही आतमध्ये. सॅड. कुठून कुठूनही बघितलं हे मंदिर खूप सुंदर दिसतं, आकर्षक. त्याचा कळस माझ्या मते बदलला आहे.
पण काही काही भाग आता दगडी अजूनही शिल्लक आहे, खालचा भाग शिल्लक आहे दगडाचा, कळस फक्त बदलला आहे. जसं हे दगडी बांधकाम आहे ना, हे अजूनही शिल्लक आहे. मस्त वाटतं एकदम. हे मी त्याच्या बाहेर आलो. इथे देवकोष्ठ आहे, देवकोष्ठ. हो, याचा कळस थोडासा मॉडिफाय केला आहे, पण हे मात्र एकदम दगडी आहे. इकडे पण एक देवकोष्ठ आहे मागच्या बाजूला. देवकोष्ठात देवकोष्ठातल्या मूर्ती नाही आहेत, पण देवकोष्ठ शिल्लक आहे. ही आली मंदिराची मागची बाजू. केळ्ये गाव भाजावळ चालू आहे आता. हे करणार भात पेरायची तयारी सुरू. अत्यंत सुंदर असं हे वैशिष्ट्यपूर्ण प्रणाली हा आम्ही बघितलाच नाही. वा, सुंदर मस्त अशी नदी. आता ही नदी कुठून कुठे वाहते मला माहीत नाही, आता पाणी नाही. पावसात एकदम रमणीय वातावरण असतं. हे आहे केळ्ये गाव आणि जे विश्वेश्वर काशी विश्वेश्वर मंदिर आहे ते इकडे आतमध्ये आहे. केळ्ये गाव बघून जाते. केळ्ये गाव आहे, आतमध्ये जाऊ शकतो, पण गुगल मॅप असेल तर त्या गावातनं सही सलामत बाहेर येणं थोडं अवघड आहे. मागे तो शीळचा पूल आहे, नवीन पूल बांधला जातोय. आणि आता मी जाणार आहे धामणसे या गावाला भेट द्यायला. आता धामणसे गाव मला इथून कसं सापडतंय माहीत नाही, विचारत विचारत जायला लागेल. हा आहे साखरतरचा ब्रिज आणि हे आहे साखरतर गाव. सुंदर असं साखरतर गाव आहे आणि मच्छीमारीच्या बोटी आहेत लागलेल्या. शंभर टक्के मासेमारी करणारे हे गाव आहे. आज काहीतरी यांचा कार्यक्रम आहे, त्यामुळे गर्दी खूप आहे. आता आपल्याला जायचं आहे धामणसेला. बघूया आता रस्ता कसा मिळतो. हे रत्नेश्वर देवस्थान आहे धामणसे आणि परिसर एकदम मस्त आहे आणि मुलांची क्रिकेटची मॅच चालू आहे. गवता ह्याच्या भाताच्या सोंड्यात मन मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम चालू आहे आणि सुंदर असं मंदिर आहे. धामणसे रत्नेश्वर मंदिर. आणि हा देवता आहे त्रिमुखी चंडिका देवी आणि हे देव आहेत सिद्धिविनायक. हा उजव्या सोंडेचा गणपती आहे, वाघजाई देवी आणि महालक्ष्मी.
हे मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम चालू आहे सध्या. आणि हा कुठला स्टोन आहे काय माहिती. आणि इकडे वीरगळ ठेवलेले आहेत. या इथे आपल्याला मोठ्या मोठ्या आकाराचे वीरगळ ठेवलेले बघायला मिळतात. एक, दोन, तीन. हे आहे सतीशिळा, सतीशिळा. हे वीरगळ आहेत, चतुर्भुज वीरगळ आहेत हे. आणि सतीशिळा, खूप सतीशिळा, खूप वीरगळ, असा पुरातन असा वैभव आहे रत्नेश्वर. आणि मंदिराच्या कळसाचं काम चालू आहे. या बाजूला सुद्धा एक सतीशिळा आहे. खूप खूप सुंदर असे चतुर्भुज वीरगळ आहेत. त्याच्यातला हा आता भग्न झालेला दिसतोय, हलवताना तो बहुतेक भग्न झाला, पण आता हे परत बनवतील सगळे नव्याने असं मला वाटतंय. आणि सुंदर असं मंदिर आता उभं राहणार आहे. आणि किती लोक कष्ट करतात मंदिर उभं करताना, रिस्क घेतात आणि मंदिर उभं राहत असतं. ही आहे जयगड नदी आणि हा आहे राई भातगाव पूल. काय भन्नाट आहे एकदम. जंगल आहे, अफाट असं जंगल आहे. आणि इथे जवळच मेढे गाव आहे, मेढे मेढे मांजरेचं हे जंगल आहे, वर आहे ते राई भातगाव पूल. अशा तऱ्हेने केळ्ये माझगाव आणि धामणसे रत्नेश्वरशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझं चॅनल आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. हे आहे आंब्याचं झाड, <laughs> आंब्याचं कलम आहे धामणसे रत्नेश्वर मंदिराच्या परिसरातला. चलो बाय.